नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्याचा आवडता कार्यक्रम म्हणजेच बिग बॉस सीझन 5. यामध्ये सतत वादविवाद होत आहेत. तर मित्रांनो, बिग बॉस सीझनमध्ये काल खूपच धुमाकूळ झालेला पाहायला मिळतो. बिग बॉस सीझन 5मध्ये एकूण 16 स्पर्धक आहेत. मित्रांनो, कॅप्टन्सी टास्क दरम्यान आर्या जाधवने निक्की तांबोळीच्या सणसणीत कानाखाली मारली. त्यानंतर सर्वत्र वातावरण खूपच तापलं होतं आणि निक्कीने आर्याला घराबाहेर काढण्याची मागणी बिग बॉसकडे केली. त्यामुळे बिग बॉस हे आज आर्या जाधवला शिक्षा देणार आहे असा प्रोमो समोर आला आहे. मात्र आर्याला शिक्षा होणार हे समजता सोशल मीडियावर बिग बॉसचे काही प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. कारण आर्याने निक्कीला कानाखाली मारली, परंतु हे टीव्हीवर दाखवण्यात आलं नाही. त्यामुळे हे पाहण्यासाठी प्रेक्षक मागणी करत आहेत. तसेच आर्याला शिक्षा झाली तर मेटकर यांनी बिग बॉसला धमकीसुद्धा दिली आहे. बिग बॉसच्या घरात मारहाणीला कोणतंही स्थान नाही असं स्पष्टपणे सांगितलं. आर्याला बिग बॉसकडून निषेध करण्यात आला आहे. दुसरीकडे मेटकर यांनी याला पाठिंबा दर्शवला आहे. प्रेक्षक म्हणत आहेत तर आर्याला बिग बॉसने काढलं तर आम्ही बिग बॉस पाहणे बंद करणार आहोत. तर आर्याला शिक्षा झाली तर अरबाजलाही शिक्षा झालीच पाहिजे. त्यानेही अभिजितला धक्काबुक्की केली होती. आर्याने मारलेलं दिसलं, पण अरबाजने अभिजितची कॉलर पकडून त्याला ढकलून दिलं ते नाही का दिसलं, असं सवाल प्रेक्षकांनी केला आहे. अरबाज निक्की एवढी धक्काबुक्की करतात तर आर्याने धक्काबुक्की केल्यास ही का रडते? आर्याला बाहेर काढलं तर बिग बॉस मराठी पक्षपाती आहे असं आम्ही मानू, असे प्रेक्षक सांगत आहेत. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच बिग बॉसचे नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.